हॅलो एव्हरीवन, कलाकौशल्यमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चंद्राचं नेकलेस कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी लागणार आहे चंद्र, हे गोल्डन लॉरियर्स लागणार आहे, झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर लागणार आहे, दोरी एक लागणार आहे, प्लायर, कटर आणि आपल्याला इयरिंग्स बनवण्यासाठी हे इयरिंगचे साचे लागणार आहे. तर चला आपण बघूया हे कसं बनवायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, हे जे होल आहे चंद्राचं त्यामधून ही वायर पास करायची आहे. या पद्धतीने याला दोन तीन आडे मारून घ्यायचे आहे. आडे मारून घेतल्यानंतर ही क्रॉस करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी दुसरी वायर आहे आपली झिरो पॉईंट थ्री एम एमची जी तार आहे ती आपल्याला हे जे होल आहे या होलमधून बाहेर काढायची आहे. तर दुसऱ्या होलमधून तिला बाहेर काढायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तिला बाहेर काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर तिला ओढून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर जे गोल्डन आपले मणी आहे किंवा लॉरियल्स, याला घुंगरू पण म्हणतात, हे जे घुंगरू आहे हे घुंगरू आपल्याला तेरा, हे जे घुंगरू आहे हे आपल्याला घुंगरू तेरा त्याच्यामध्ये टाकायचे, काउंटिंग करून टाकायचे, बरोबर तेरा मणी आपल्या चंद्रामध्ये व्यवस्थित बसतात. हे पहा, बरोबर मोजून तेरा मणी मी टाकले आहे. ते तेरा मणी आपल्याला चंद्राच्या आकाराने व्यवस्थित असं राऊंड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने चंद्राच्या आकाराचा आपल्याला राऊंड बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे होलमधून वायर परत बाहेर पास करायची आहे, जेणेकरून आपले जे घुंगरू आपण त्याच्यात टाकले आहे ते व्यवस्थित फिट होईल. हे पहा, या पद्धतीने आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे ही वायर. वायर ताणून घ्यायची आहे, व्यवस्थित प्रेस करायची आहे, जेणेकरून आपले घुंगरू व्यवस्थित बसतील. हे पहा, या पद्धतीने आपले घुंगरू व्यवस्थित बसले आहे. त्यानंतर आपल्याला ही परत फिट करायची आहे. परत हे जे होल आहे या होलमधून आपल्याला बाहेर वायर काढून हे फिट करून घ्यायचे आहे घुंगरू, जेणेकरून हे घुंगरू लूज पडणार नाही. या पद्धतीने धरायचे आहे अंगठ्याच्या साहाय्याने आणि या पद्धतीने ओढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण फिट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी वायर आहे आपली, ही वायर परत पहिल्या होलमधून बाहेर काढून घ्यायची आहे.
ही परत पहिल्या होलमधून बाहेर काढून घ्यायची आहे. जिथं आपण पहिली बेस वायर फिट केली होती त्या वायरला ही टच करायची आहे. त्यानंतर प्लायरच्या साहाय्याने आपल्याला पीळ देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला हे फिट करून घ्यायचं आहे. फिट झाल्यानंतर उरलेली जी आपली तार आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि ही जी पीळ घेतलेली वायर आहे आपण ती या चंद्राच्या होलमधून परत आपल्याला अशी खाली प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे घुंगरू ॲड केले आहे ते व्यवस्थित बसतील आणि ते प्रॉपर फिटही होईल. हे पहा, या प या पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी चंद्र तयार करून घ्यायचे आहे. नेकलेसला लागेल तेवढे आपल्याला बारा असे चंद्र लागणार आहे. तर नेकलेस तयार करण्यासाठी परत आपल्याला चोवीस गेजची एक तार घ्यायची आहे. चोवीस गेजची मी तार घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. या तारला आता थोडं चंद्राचा आकार असं देऊन घ्यायचा आहे. असे मी हे बारा चंद्र तयार करून घेतले आहे सेम तसेच. त्यानंतर आपल्याला हे या होलमधून हे बाहेर काढायचं आहे. हे जे ओ होल आहे आपलं, हे होलमधून आपल्याला ही तार बाहेर काढायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे बाहेर ओवून घ्यायचं आहे. असे बाराही आपल्याला ओवून घ्यायचे आहे. तुम्ही तुम्हाला किती टाकायचे आहे नेकलेसमध्ये, नऊ, दहा, अकरा, बारा हे तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. या पद्धतीने या पद्धतीने आता बाराही आपल्याला टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने मी बाराही चंद्र त्याच्यामध्ये ॲड करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने बाराही चंद्र मी त्याच्यात ॲड करून घेतले आहे. आता आपल्याला दोरी लावण्यासाठी हे असं गोल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूला मी हे हुक तयार करून घेतले आहे. आता या हुकमध्ये आपल्याला ही दोरी ॲड करायची आहे. दोरी ॲड करण्यासाठी आपल्याला त्यासाठी आपल्याला ही झिप रिंग लागणार आहे. ही रिंगमध्ये आपल्याला हे फिट करून घ्यायचं आहे दोन्ही साईड, जेणेकरून आपली दोरी ही व्यवस्थित बसेल या पद्धतीने. या पद्धतीने झिप रिंगमध्ये तुम्ही हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आपण बनवलेला साचा आहे तेही आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हाराचा जो साचा आपण तयार केला होता तेही आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला चंद्रहार तयार झाला आहे. हा चंद्रहार आपला प्रॉपर तयार झाला आहे. जर तुम्हाला हे चंद्र लूज वाटत असेल तर तुम्ही हे बॅक साईडने परत ह्या ता बॅक साईडने झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरनेही तुम्ही फिट करून घेऊ शकता.
आता हे चंद्रहार आपलं प्रॉपर तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपला हा चंद्र चंद्रहार जो आहे पूर्ण तयार झाला आहे. यासाठी लागणारे आता आपण इयरिंग्स बनवून घेऊया.
तुझ्याकडे.
हा साचा जो आहे कानाचा तो आपल्याला घ्यायचा आहे. हा साचा मार्केटला अवेलेबल आहे. या पद्धतीने या पद्धतीने याच्यामध्ये घेतल्यानंतर याला दोन तीन पीळ मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला साचा व्यवस्थित फिट होईल. परत आपल्याला थोडी वायर सोडायची आहे, कारण की वायर आपल्याला गोल फिरून परत येणार आहे. आता या पद्धतीने हे चंद्र आपल्याला इथे फिट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला चंद्र लावून घ्यायचा आहे. चंद्र जेव्हा आपण फिट करतील ते आपल्याला ह्या होलमधून चंद्राच्या प्लस आपल्याला हे जे बॅक साईडला जे इयरिंग्सला जे साचा आहे त्याला जे होल दिले आहे त्यामधून आपल्याला हे बाहेर काढायचं आहे आणि व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी या होलमधून बाहेर काढला आहे, चंद्राच्या होलमधून बाहेर काढला आहे. प्लस ही जी वायर आहे ही या होलमधून परत बाहेर काढली आहे. हे बघा, या होलमधून परत बाहेर काढली आहे आणि ह्या चंद्राच्या होलमधून बाहेर काढली आहे. या पद्धतीने पूर्ण आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी पूर्ण फिट करून घेतला आहे. आता ही जी आपली उरलेली तार आहे प्लस आपण जो पहिले फिट केलेली तार होती त्यामध्ये आपल्याला ॲड करून प्लायरच्या साहाय्याने आपल्याला ही दोन्हीही वायर फिट करून घ्यायची आहे. फिट करताना आपल्याला प्लायर घ्यायचा आहे. आधी मी कट करून घेतेय. हे बघा, आता आता हे जे दोन तार आहे ही तार आपल्याला इथं व्यवस्थित प्लायरच्या साहाय्याने पीळ मारून व्यवस्थित फिट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला इयरिंगचा जो साचा आहे हा निघणार नाही. नथ क्लास आपल्याकडं अवेलेबल आहे, याचे वर्कशॉप पण आपल्याकडं अवेलेबल आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही आपल्याकडं अवेलेबल आहे. किंवा तुम्ही ऑर्डर करणार असेल, तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल ज्वेलरीची तर तेही तुम्हाला बनवून भेटेल. तुम्हाला एक आठ ते दहा दिवसाआधी तुमची ऑर्डर द्यावा लागणार आहे. ऑर्डरसाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. या पद्धतीने या होलमध्ये मी याला फिट करून घेतला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे इयरिंग्स तयार झाले आहे. हे पहा, या पद्धतीने आपले इयरिंग्स तयार आहे. इयरिंग्स विथ आपल्याकडे चंद्राचा हा सेट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हे डिझाईन आवडली असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नवनवीन ट्रिक्स पाहण्यासाठी तुम्ही बेल बटन दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लवकर कळेल.